मी बीडमधून बीडच्या Gevrai Govindwadi मध्ये शेतामध्ये बैल आल्याने एका महिलेला बेदम मारहाण करण्यात आली आहे... या मारहाणीचा व्हिडिओ समोर आलाय... तर बहिणीला का मारहाण केली जाते असा जाब विचारणाऱ्या 2 भावांवर देखील हल्ला करण्यात आलाय... या घटनेत दोघेही गंभीर जखमी झालेत. त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. तर या प्रकरणी पोलीस अधिक तपास करतायत. जालन्यातील घनसावंगीमध्ये जुन्या वादातून एका तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. संभाजी उंडे असं मयत तरुणाचं नाव आहे. या तरुणासह त्याच्या आई-वडिलांना 5 जणांनी लोखंडी रॉडने मारहाण केली आहे. या मारहाणीत तरुणाच्या डोक्यात आणि पोटावर चाकूने वार केले होते. पोलिसात 5 आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून एकाला ताब्यात घेतलाय. फुलंब्रीत कपाशी पिकावर मावा आणि फुलकिड्यांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतोय. या किडीनं पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. तसंच शेतकरी महागड्या कीटकनाशकांची फवारणी करूनही फारसा उपयोग होत नाहीये, अशी व्यथा शेतकऱ्यांकडून व्यक्त होते आहे. कृषी विभागाकडून उपाययोजना आणि तांत्रिक मार्गदर्शनाची मागणी केली जाते. बीडच्या नेकनूरमध्ये 16 वर्षीय अल्पवयीन शाळकरी मुलीचं अपहरण करून तिचा विनयभंग करण्यात आलाय. या मुलीचं 3 आरोपींनी 4 चाकी गाडीतून अपहरण केलंय. तसंच तिला प्लास्टिकच्या पाईपने मारहाण देखील केली आहे. जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोप करण्यात आलेला आहे आणि नेकनूर पोलीस घटनेचा तपास करतायत. नांदेडमध्ये दिव्यांग संघटनेनं आमदार खासदारांच्या निवासस्थानासमोर आंदोलन केलंय. दिव्यांग बांधवांनी खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांच्या निवासस्थानाबाहेर अर्धनग्न आंदोलन केलंय. यावेळी गोपछडेंनी आंदोलकांची भेट घेऊन समस्या सोडवण्याचं आश्वासन दिलं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.